भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसेविका सावित्रीबाई फुले आणि त्यांचे पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती एक सिनेमा बनलेला आहे आणि तो 11 एप्रिल रोजी प्रदर्शित होणार आहे आणि तो एक हिंदी भाषेमधला सिनेमा आहे. त्यामुळे खूप मोठा असा प्रेक्षक वर्ग त्या सिनेमाला भेटणार आहे आणि प्रत्येक मराठी किंवा अमराठी माणसाने जाऊन हा सिनेमा पाहिलाच पाहिजे. असे चांगले सिनेमे लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि त्याच्यामधून त्यांच्या दोघांविषयी किंवा आज जे प्रत्येक मुलगी आज शिकत आहे, डॉक्टर, इंजिनियर, राष्ट्रपती इतक्या मोठमोठ्या पदावरती आहेत किंवा अंतरिक्षमध्ये मुली जाऊन येतात. आणि आज जे मी बोलते ना, जे मी शिकले ते सगळं त्या दोघांमुळेच आपल्याला भेटलेलं आहे. त्यामुळे ना त्यांच्यासाठी हा मूवी पाहिलाच पाहिजे आणि खूप सुंदर असा मूवी आहे. त्यांनी असे भरपूर संकटांवरती मात करून मुलींसाठी पहिली शाळा चालू केली आणि प्रत्येक मुलीसाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये एक दरवाजा ओपन केला आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी एक आदर्श ठेवला आहे पूर्ण आपल्या समाजापुढे. आणि फक्त त्यांनी एकच गोष्ट केलेली नाही, आपल्या समाजासाठी क्रांती लावण्याचं काम त्यांनी खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि त्यांनी एक ज्योती त्यावेळेस लावलेली होती, क्रांतीची ज्योती, आणि ती आजपर्यंत आहेच असं आपण म्हणू शकतो. बट ज्या लोकांना त्यांच्याविषयी माहीत नाही त्यांनी हा मूवी पाहिलाच पाहिजे आणि अशा ज्या इन्स्पायरिंग कहाणी आहे ते प्रत्येक लहान मुलांपर्यंत तरी पोहोचल्याच पाहिजे. त्यामुळे कॉलेज असो, स्कूल असो, त्या प्रत्येक मुलाला, स्पेशली मुलींना त्यांची कहाणी माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्यांच्यामुळे आज आपण स्कूलमध्ये जातो ना, त्यांना प्रत्येकाला त्यांची कहाणी माहीत असायलाच पाहिजे. आणि त्या काळामध्ये त्यांच्यावरती इतके अत्याचार झाले, म्हणजे धर्म, जात, शूद्र, दलित अशा सगळ्या जे मुलगा मुलगी जेंडर वाईज कॅटेगरी करायच्या, अशा प्रत्येक परिस्थितीवरती मात करून त्यांनी ज्या गोष्टी केल्या आहेत ना त्या अविस्मरणीय आहेत. आणि त्यांच्यावरती म्हणजे मुलींसाठी ज्यावेळेस ते स्वतः स्वतः अनपढ असताना इतक्या लहान वयामध्ये त्यांचं लग्न झालं तरी पण एक त्यांनी स्वतः पहिलं शिकले आणि त्याच्यानंतर मुलींना शिकवण्याचं काम केलं. आणि त्यावेळेस त्यांना किती अडचणींना सामोरे जावे लागले हे तुम्हाला ट्रेलरमधून समजतच असेल. त्यांच्यावरती शेण फेकण्यात आलं, त्यांच्यावरती इतक्या गोष्टी फेकण्यात आल्या, शिव्या करण्यात आल्या, त्यांना असं अब्यूज करण्यात आलं, इतक्या चुकीच्या पद्धतीने त्यांच्यासोबत वागणूक केली की तू दलितांना शिकवतीस, तुम्ही मुलींना शिकवतं. ह्या सगळ्या गोष्टींना ज्या प्रकारे त्यांनी सहन करून मुलींसाठी पुण्यामध्ये पहिली शाळा ओपन केली आणि किती किती प्रेरणादायी ही गोष्ट आहे. आणि अशा स्टोरी आपल्या प्रत्येक स्टुडंटला माहितीच पाहिजे. त्यांनी इतक्या खडतर प्रवासामधून ह्या सगळ्या गोष्टी मुलींपर्यंत पोहोचल्या आहेत आपल्या समाजामध्ये. का त्यांचं स्वप्न होतं सत्यशोधक समाजाचं, कुठे ना कुठे ते कंप्लीट होत आहे थोडंफार तरी, असं मला तरी वाटतं. बट ही मूवी आणणं खूप महत्त्वाचं होतं, कारण प्रत्येकाला त्यांची ती स्टोरी माहीत असणंच खूप महत्त्वाचं आहे. कारण त्या मूवीमध्ये पण सांगितलेलं आहे की ज्या प्रकारे जे राजकारणी लोक आहेत वगैरे ते सगळे जातीच्या नावाखाली आपल्याला लढवतात आणि स्वतःची भाकरी शेकून घेतात. ह्या सगळ्या गोष्टींना प्रत्येकाने जात धर्माच्या पलीकडे एक माणुसकी बघितली पाहिजे आणि आपल्या थोर पुरुषांनी जातीसाठी धर्मासाठी म्हणजे जे लोक त्याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत होते जाती धर्माच्या नावाखाली, त्यांच्या विरोधात इतके सगळे त्यांनी लढाया लढलेल्या आहेत. प्रत्येक वेळेस ते सांगत गेलेले आहेत की जाती धर्माच्या नावाखाली लढू नका. ही गोष्ट आजही भरपूर लोक म्हणजे जाती धर्मावरून इतक्या न्यूज येतात की हे झालं ते झालं फक्त एका जाती धर्मावरून. तर या सगळ्या गोष्टी त्या मूवीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ज्यावेळेस आपला नवरा मरायचा त्याच्यानंतर मुंडन करण्याची प्रथा होती ती त्यांनी बंद केली. आणि कशा प्रकारे बंद केली की विधवा होणं हे आपलं कर्म असू शकतं, पण मुंडन करणं हे आपली डेस्टनी नाही. आणि हे कुणी ठरवलं, एक जे आपल्यापेक्षा उच्च दर्जाचे लोक आहेत ना त्यांनी ठरवलं की बाबा महिलांना काही जगण्याचा अधिकार नाही. ज्यावेळेस नवरा मेला तरी त्यांचे मुंडन करा, सती जावा, ह्या सगळ्या परंपरांना म्हणजे ह्या सगळ्या परंपरा, प्रत्येक परंपरा ही आपल्या चांगल्यासाठीच असते असं नसतं. काही परंपरा असतात ज्या चुकीच्या पद्धतीने लोक स्वतः त्यात बदल करतात आणि नंतरच समाजापुढे मांडतात. तर ह्या सगळ्या परंपरांचा विरोध त्यांनी त्यावेळेस पण केलेला होता, ज्यावेळेस स्त्री आणि पुरुष म्हणजे एक जमीन आणि आसमानाचं त्यांच्यामधलं अंतर होतं. ते अंतर मिळून दोघांनीही खूप जास्त गोष्टी समाजासाठी केलेल्या आहेत आणि हे खूप खूप जास्त प्रेरणादायी आहेत. त्यामुळे त्यांच्यावरती जी मूवी आलेली आहे ते बघणं मस्ट आहे. खूप चांगलं आपल्या मुलांपर्यंत संदेश जाईल जे आजकालच्या युगामध्ये भरकटलेले आहेत. त्यामुळे तुम्ही हा मूवी नक्की बघा, कारण आपण ज्यांना प्रेरणादायी मानतो ना त्यांची मूवी आलेली आहे. आणि जर आपण एका मूवीला सपोर्ट केला तर बाकी ॲनिमलसारख्या इतक्या मूवीना करोडोनं त्यांना प्रॉफिट होतं आणि आपल्यासारख्या एकदम नॉर्मल आणि छोट्या बजेटच्या मूवीला का आपण सपोर्ट नाही करणार. त्यामुळे ह्या मूवी तुम्ही नक्की बघा आणि कसा वाटला ते सांगायला विसरू नका.